Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडीत मोरया युवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती साजरी. विविध रुग्णालयात रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप. समाजात संस्कृती जोपासून महापुरुषांचे विचार रुजविण्याचे प्रतिष्ठानचे कार्य कौतुकास्पद. आमदार संग्राम जगताप. गुलमोहर रोड सावेडी येथील मोरया युवा प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. चौकात भव्य स्टेजवर राजवाड्याची सजावट करून शिवाजी महाराजांचा अर्धकृती पुतळा अभिवादनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी युवकांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तर प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध रुग्णालयातील रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक माणिक विधाते, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन मदान, जनक आहुजा, हरजितसिंह वधवा, अभिजित खोसे, अजिंक्य बोरकर, प्रीतपाल सिंह धुप्पड, अमित खामकर, मनोज मदान, गायत्री जोशी, शारदा पोखरकर, सागर गुंजाळ, गुड्डू खताळ, हर्षल शिरसाट, अभिलाषा मदान, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर, अनुराधा खोसे, गजेंद्र भांडवलकर, सुमित कुलकर्णी, रोहिदास सातपुते, सुषमा पाटील, जसमीत सिंह वधवा, तेजस खोसे, यश दुग्गल, संदीप थोरात, प्रदीप सचदेव, स्वप्नील गवळी, शिव खाडे, सचिन जगताप, सावंत छाबरा, सनी आहुजा, सागर सारडा, अक्षय पालवे, रोहित वाघ, साहिल माने, ऋषिकेश घानमोडे, कैलाश नवलानी, विक्रम वाडेकर, जयकुमार रंगलानी, वैशाली टाक, कमल कोहली, पराग महांकाळे, वरेंदर सिंह आनंद, अर्चना मदान आदींसह युवक, परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Gulmohar road परिसरामध्ये मोरया युवा प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अर्जुनजी मदान यांच्या पुढाकारातून सातत्याने गणेश उत्सव असेल, नवरात्र कालखंड असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, असे विविध कार्यक्रम त्यांच्या पुढाकारातून त्यांच्या मंडळाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित केले जातात. त्यांनी आज या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून एक अभिवादनपर एक चांगला कार्यक्रम त्यांनी खरं तर आज आयोजित केला. मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी खरं तर आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्वांनाच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.